ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या काही दिवसांपासून सतत सुरू असणाऱ्या परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. या पावसामुळे राहुरी शहरामधील सावित्रीनगर कॉलेज रोड, पिंजरा हॉटेलच्या मागील बाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. त्यामुळे सर्व रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे परिसरामधील नागरिकांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. गेल्या काही दिवसांपासून राहुरी शहर आणि परिसरात तसेच ग्रामीण भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. राहुरी शहरामधील राहुरी कॉलेज परिसरामधील घराच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं घराच्या बाहेर येणं, रस्त्यावरनं ये जा करणं तसेच विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाणं मुश्किल झालंय. या परिसरामधील नागरिकांना दरवर्षी या समस्येला तोंड द्यावं लागतं. दहा वर्षांपासून इथे रहिवाशी राहत असून रितसर कर भरणा करून देखील अद्याप साधा मुरमाचा रस्ता देखील या ठिकाणी बनवण्यात आला नाहीये. तसेच ही पाण्याची समस्या देखील नगरपालिकेनं पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी ओढा साफसफाई न केल्यानं, खोली न वाढवल्यानं निर्माण झाली आहे. तसेच रस्त्याच्या कडेला जुना पिंजरा हॉटेलच्या समोर कमी आकाराचे पाईप टाकल्यानं ओढ्यामधनं पाणी वाहून नेण्याची क्षमता कमी झाली आहे. पाण्याची आवक पाहता कॉलेज रोड खालून जे पाईप टाकलेले आहेत तेही पूर्ण क्षमतेनं काम करत नाहीयेत. त्यामध्ये खाजगी सायपन असल्यानं आम्ही स्वच्छता करू शकत नाही, असं स्पष्टीकरण नगरपालिका कर्मचाऱ्यांनी दिलंय. नदीपात्रापर्यंत जाणारा ओढा अतिक्रमण आणि साफसफाई न केल्यानं या परिसरात पाणी तुंबलंय. सर्व विषारी कीटक घरामध्ये येत आहेत. तसेच रोगराई पसरण्याची भीती देखील निर्माण झाली आहे. नगरपालिकेच्या बेजबाबदार वागणुकीमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात समस्येला तोंड द्यावं लागतंय. या समस्येचं निराकरण झालं नाही तर मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा रहिवाशांनी दिलाय. येथील याप्रसंगी सागर साळवे, अमोल साळवे, अजय साळवे, अनिल जगधने, भारत टेमक, विनोद सबलोक, संजय देवरे, प्रदीप साळवे तसेच अल्लाबक्ष देशमुख, देवराम भालेराव, सतीश कदम सर, राजू गिरी, अनिल जाधव, कृष्णा जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते.
मी सागर मधुकर साळवे. आम्ही सर्व रहिवासी अ, पिंजरा हॉटेलची back side, college road, Rahuri येथील अ, रहिवासी आहोत. गेल्या दहा दिवसापासून अ, खूप पाऊस जा इथे झाला होता आणि आता पण पाऊस चालूच आहे. पण अ, नगरपालिका प्रशासनाने गेल्या वर्षी अ, दोन वर्षापूर्वी त्यांनी एकदा आम्ही त्यांच्या मागे लागून चारी साफ करून घेतली होती. तर या वर्षी त्यांनी चारी साफ न केल्यामुळे खूप पूर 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 परिस्थिती आमच्या घरांच्या जवळ निर्माण झालेली आहे. तर जवळजवळ तुम्ही जर बघितला व्हिडिओ तर सगळ्यांचे घरं पाण्याखाली गेलेले आहेत. आमच्या सगळ्यांचे अ, जे मुलं आहेत शाळेत पण जाऊ शकत नाही आणि खाली एकदम साप वगैरे फिरताना आम्हाला दिसत आहेत. जवळजवळ गुडघे इतकं पाणी इथे साचलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की नगरपालिका जे आहे ते प्रत्येक वेळेस आम्हाला त्यांच्याकडे जावं लागतं, त्यांना आम्हाला सांगावं लागतं की साहेब असं झालं, हे झालं, ते झालं, तर ते काहीही करत नाही. आता तर आम्हाला असे त्यांनी उत्तरं दिले की आम्ही म्हटलं हे साफ करून द्या आम्हाला, पुढचे जे नाले आहेत ते साफ करून द्या, तर ते आम्हाला म्हटले की तुम्ही इथं तुम्हाला इथं प्लॉट कोणी घ्यायला लावले, असे त्यांनी आम्हाला उत्तर दिले. म्हणजे आता आम्ही हे जे घरं घेतलेले आहे चाळीस चाळीस लाखाचे आमचे घरं आहेत, आम्ही याचे टॅक्स भरलेले आहे, विकास शुल्क आम्ही दरवर्षी भरतोय, आम्ही सगळ्या घराचा क कर भरतोय, पण आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा नगरपालिकेकडून मिळा मिळालेल्या नाहीत. गेल्या दोन गेल्या दोन दिवसापूर्वी राहुरीमध्ये अ, कर्डिले साहेबांचा अ, एक रस्ता रस्त्याचा एक अ, उद्घाटन सम समारंभ झाला, त्यामध्ये आमच्या रस्त्याचे उल्लेख सुद्धा झालेला नाही. तर गेल्या आम्ही दहा वर्षापासून इथे क- राहतो आहे, पण दहा वर्षापासून मुरुम पण आमच्याकडे टाकला जात नाहीये, डांबरीकरण पण केलं जात नाहीये आणि प्रत्येक वेळेस आम्हाला हीच समस्या प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी आम्हाला येत आहे. तर याच्यावर प्रशासनाने काहीतरी पटकन निर्णय घ्यावा आणि आम्हाला जे इथून जे वरतून पाणी येतं आणि ज्या नाल्यातून जातं ते नाले सगळे आम्हाला अ, ओढा जो आहे, नाले आणि ओढा सगळा साफ करून द्यावा. त्यानंतर दुसरं जे आहे स- पिंजरा हॉटेलच्या समोरचं जे <clears throat> तिथून जे पाणी जातं, तर पिंजरा हॉटेलच्या तिथून जी पाईपलाईन आहे ती छोटी आहे, तर छोटी असल्यामुळे सगळं पाणी इकडं थोपवलेलं आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की ती पाईपलाईन काढावी, त्याच्याऐवजी दुसरी मोठी पाईपलाईन टाकावी. आणि त्याच्या पुढे जर आपण गेलो थोडं तर तिथं बरेच शेतकरी शेतकऱ्यांचे अ, सायपनचे कनेक्शन आहेत तिथे. तर नगरपालिका कर्मचाऱ्यांना आम्ही सांगितलं की ते पण आम्हाला तिथं पण पाणी थोपलेलं आहे, तर तिथं आम्हाला साफ करून द्या. तर ते लोक त्यांना घाबरले की सायपन आहे म्हणून आम्ही तिथं साफ करू शकत नाही. तर जोपर्यंत ती गोष्ट साफ होत नाही तोपर्यंत आमचं इथलं जे पाणी आहे ते कमी होत नाही. मग आमची नगरपालिकेकडं ही अ, विनंती आहे की लवकरात लवकर ते सायपन असू नाही तर काही असू ते सगळं आम्हाला साफ करून द्यावा. कारण सायपनपेक्षा आमच्या अ, इथल्या कुटुंबांचा जीव महत्वाचा आहे का सायपन महत्वाचा आहे हे नगरपालिकेने ठरवावं आणि त्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, ही आमची नम्र विनंती आहे सगळ्यांची.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.